आज ह्या वास्तूमधून जगाला बुद्ध मिळाला, बरोबर आहे ना? ही वास्तू कुठे आहे? आपल्या देशात, भारत देशात. म्हणजे बुद्ध हे भारताचे आहे. आपण या देशाचा पंतप्रधान जेव्हा विदेश दौऱ्यावरती जातो त्यावेळेस त्याच्या तोंडून एक शब्द आपण सातत्याने ऐकतो की मैं बुद्ध के धरती से आया हूँ, बरोबर? मैं बुद्ध के धरती से आया हूँ. आणि आता जे काही इंडिया पाकिस्तानचं जे वॉर झालं त्या वॉरमध्ये जगाला पाकिस्तान कशा पद्धतीने भारतासोबत दहशतवादी कृत्य करतो हे सांगण्यासाठी सर्वपक्षीय डेलिगेशन तयार केलं. खासदार काहीतरी एक 10-12 खासदार त्यांनी जगामध्ये पाठवले. त्या प्रत्येकाच्या खासदाराच्या तोंडून पण आपल्याला हेच ऐकायला मिळालं की हम बुद्ध के धरती से आए हैं. म्हणजे आम्ही युद्ध नाही, बुद्ध शांती आम्ही मागतो. तर अशा पद्धतीने हे जेव्हा देशाच्या बाहेर जातात तेव्हा जगाला बुद्ध काय आहे ते दाखवतात. म्हणजे ते जेव्हा आपल्या देशात असतात तेव्हा त्यांना समजत नाही का बुद्धांच्या बद्दल काय चाललंय या देशामध्ये. त्याच्यामुळे हा गांभीर्याने विचार करण्यासारखी एक बाब आहे. आणि मुळामध्ये हे जे काही चालू आहे ना हे आपल्यामुळे आहे. जसं वैभव सोनवणे साहेबांनी सांगितलं की आपण आपल्या घरातून बुद्ध मुक्त करू शकलेलो नाही. मी तर त्याच्या पलीकडे जाऊन म्हणेल की आपल्या डोक्यामध्ये जे आपल्या मेंदूमध्ये भोंदूगिरी भरलेली आहे ना ती आपण बाहेर काढली पाहिजे. जोपर्यंत आपण आपल्या डोक्यातली ती भोंदूगिरी बाहेर काढणार नाही ना तोपर्यंत बुद्ध त्या वास्तूला न्याय मिळणार नाही. त्याच्यामुळे आपण सर्वांनी प्रामाणिकपणे आंदोलन करतोय. 130 वर्षा अधिकपासूनचं हे आंदोलन आहे आणि मला असं वाटतं की 2-3 महिन्यापासूनच जास्त करून लोकांना माहिती पडलेलं आहे. त्याच्या अगोदर कोणाला काहीही माहिती नव्हतं. जसं वैभव सोनवणेने सांगितलं 9 मार्च 2025 रोजी आपण मुंबईकरांनी सगळ्यात पहिलं आंदोलन चेंबूरतून घेतलं. त्याच्या अगोदर या महाराष्ट्रामध्ये कुठेही कसल्याही प्रकारचं आंदोलन किंवा महाबोधी महाविहाराबाबत कुठेही अशी ओपनली चर्चा झाली नाही. त्याच्यामुळे आपण मुंबईकरांनीच पुढाकार घेतला आणि आजही आपण पाहतोय सातत्याने मुंबईमध्ये टप्प्याटप्प्याने आंदोलनं होत आहेत. तर ही आंदोलनं झालीच पाहिजेत, अन्यायाविरुद्ध आवाज उठवलाच पाहिजे. परंतु 100 वर्ष आपल्याला आपल्या अन्यायाविरुद्ध आवाज उठवावा लागतो ही शर्मेची बाब आहे. हे आपल्यामुळे झालेलं आहे, बौद्ध माणसामुळे झालेलं आहे, बौद्ध परिवारांमुळे झालेलं आहे. कारण असं आहे की आपण आपल्या बौद्ध समाजाची ताकद काय आहे किंवा बौद्ध समाजाचे विचार काय आहेत हे आपण आपल्या घरामध्ये रुजू दिलेले नाही आहेत. कारण सातत्याने आपण आपल्या समाजाची अधोगतीच पाहत आलेलो आहे. या देशामध्ये सगळ्यात जास्त सम्राटकालीन लेणी आहेत, बौद्धांच्या म्हणजे बौद्ध लेणी आपल्या आहेत, त्याची दुरवस्था आहे, त्याच्यावरती कोणी काय बोलत नाही आहे. म्हणजे इतका मोठा प्रचंड असा इतिहास तथागत भगवान गौतम बुद्धांचा या देशासाठी आहे, तरीसुद्धा आपल्याला अशा प्रकारे आंदोलन करून आपल्या मालकीचं असलेलं, हक्काचं असलेलं हे महाबोधी महाविहारासाठी आपल्याला लढावं लागतं, झगडावं लागतं. ही शर्मेची बाब आहे. त्याच्यामुळे जोपर्यंत आपण आपल्या डोक्यातून भोंदूगिरी काढणार नाही ना, तोपर्यंत हे अशा पद्धतीने मुक्ती आंदोलनाचा लढा यशस्वी होणार नाही. कारण की आज आपल्या प्रत्येकांच्या घरामध्ये साईबाबा आणि गणपती आहेच, प्रत्येकांच्या घरामध्ये आहे. मग का म्हणून? मग इथे आपण लिहिलेलं आहे ना, हिंदूचे मंदिराचं व्यवस्थापन हिंदूंकडे, मुस्लिमांचं मस्जिद मुस्लिमांकडे, ख्रिश्चनांचे चर्च ख्रिश्चनांकडे, पंजाब्यांचे गुरुद्वारे पंजाबी समाजाकडे, मग आपली वास्तू बौद्ध समाजाकडे का नाही? तुम्ही त्या हिंदूंच्या मंदिरामध्ये बुद्धांची मूर्ती कुठे पाहिली का? तुम्ही त्या मुस्लिमांच्या मस्जिदमध्ये बुद्धांची मूर्ती पाहिली का? त्या ख्रिश्चनांच्या चर्चमध्ये पाहिली का? किंवा पंजाब्यांच्या गुरुद्वारामध्ये पाहिली का? नाही पाहिली तर मग बौद्ध समाजांच्या घरांमध्ये हिंदूंचे देवदेवते का? हा प्रश्न आपण स्वतःला का निर्माण करत नाही? आणि जोपर्यंत हा प्रश्न आपण स्वतःला निर्माण करत नाही, त्याची उत्तरं आपण जोपर्यंत शोधत नाही, तोपर्यंत महाबोधी महालढा जो आहे ना तो यशस्वी होणार नाही. त्याच्यामुळे मला आता अपेक्षा आहे की म्हणतात की गृहिणी जर घराच्या बाहेर पडली ना तर इतिहास घडतो. जसं सावित्रीबाई फुले घराबाहेर पडल्या, त्यांनी जी क्रांती केली, त्यांनी शिकायला महिलांना शिकवलं, त्यामुळे आज तुम्ही घडलात. त्याच्यामुळे माता रमाईचं बलिदान आपल्याला माहिती आहे आणि माता सावित्री आणि माता रमाईच्या आपण सर्वजण लेकरं आहोत. तुम्ही घराबाहेर पडलेला आहात, मोठ्या संख्येने तुम्ही या आंदोलनामध्ये आहात. मी ॲक्च्युली 2 दिवसापासून आडांगळे साहेबांच्या माध्यमातून पाहतो, फेसबुकवरही पाहिलो की स्टेजवरती जास्तीत जास्त महिलाच असतात. त्याच्यामुळे हा लढा मला असं वाटतं अतिशय निर्णायक क्षणापर्यंत पोहोचलेला आहे. 29 जुलैला निर्णय काहीही लागेल, जगाला माहिती आहे ती वास्तू बौद्ध समाजाची आहे, तुम्हा आम्हाला माहिती आहे. हा लढा 29 तारखेच्या नंतरही अविरत चालू राहील. मला वाटत नाही सरळ सरळ हा 29 जुलैला आपल्याला मिळणार आहे. त्याच्यामुळे हा लढा तीव्र पद्धतीनेच लढला जाईल असा संदेश मला वाटतं ह्या देशातील अनेक जण देत आहेत. कारण आपल्या प्रत्येक खासदाराने लोकसभेमध्ये, राज्यसभेमध्ये प्रश्न विचारलेले आहेत, परंतु प्रस्थापित सरकारच्या मध्ये राज्य सरकार त्या ठिकाणी बिहारचं असेल किंवा केंद्रातलं सरकार असेल, कुठेही त्या विषयाबद्दलचं आपल्याला त्यांच्याकडून समर्थनार्थ बाबी समोर येत नाही आहेत. उलट त्या ठिकाणी झालेल्या आंदोलनाला दडपण्यासाठी पोलिसांनी लाठीचार्ज त्या ठिकाणी केला, एका भिक्खूला अटक झाली. तर असे असे गंभीर विषय त्यांनी निर्माण केलेले आहेत. त्यांना जर समर्थनच द्यायचं असतं किंवा त्यांनी सरळ सरळ जे बौद्ध समाज मागतोय ते जर त्यांना त्या पद्धतीचा निर्णय जर द्यायचा असता तर त्यांनी अशा पद्धतीच्या कृती चालवल्या नसत्या. आजही आपण या ठिकाणी ज्यावेळेस पोलीस स्टेशनला परमिशन घ्यायला गेलो त्यावेळेस त्यांनी सरळ सरळ परमिशन दिली नाही आपल्याला. तुम्ही जाऊन DCP ऑफिसला जा, DCP ऑफिसकडून परमिशन घेऊन या, अशा पद्धतीचं RC police स्टेशनने तुम्हाला सांगितलं. त्याच्यामुळे ही कृती आणि हा लढा खूप तीव्र आहे. महाबोधी महाविहार काही, पण आपल्या सर्वांना माहिती आहे ते आपल्या हक्काचं आहे आणि एक ना एक दिवस तो निर्णायक क्षण जरूर येईल. परंतु आपल्यापासून ते ठिकाण हजारो किलोमीटर लांब आहे, आपण त्या ठिकाणी जाऊ शकत नाही. पण आपण आपल्या घरातून ह्या महाबोधी महाविहाराच्या संदर्भात अत्यंत प्रामाणिकपणे लढा लढला पाहिजे. त्यासाठी आपल्या घरातून भोंदूगिरी, अंधश्रद्धा ज्या काय आपण चालवतो त्या बंद केल्या पाहिजेत. तेव्हा कुठे हा लढा आपण नक्कीच यशस्वी करू. या लढ्यामध्ये आपण सर्व अत्यंत प्रामाणिकपणे दिवस रात्रपणे लढत आहात. येत्या रविवारी सुद्धा चेंबूर वेस्टला साखळी उपोषण आहे.